नमस्कार, आपण पाहता Star 1 Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
श्रीरामपूरमध्ये खड्डेमुक्त रस्त्यासाठी काँग्रेसचे आंदोलन. श्रीरामपूरचे विद्यमान आमदार लहू कानडे यांचं नाव न घेता म्हणाले की 50 लाखाच्या फोर व्हीलर गाडीमध्ये फिरणाऱ्या विद्यमान लोकप्रतिनिधींना काय जाणवणार की श्रीरामपूरच्या रस्त्याची काय दुरवस्था आहे. ज्यावेळेस ते मोटरसायकलवरती फिरतील त्यावेळेस समजेल, असा आरोप श्रीरामपूर विधानसभा निवडणुकीच्या शर्यतीत असलेले काँग्रेसचेच महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी सरचिटणीस हेमंत ओगले बोलत असताना म्हणाले. श्रीरामपूर खड्डेमुक्त रस्त्यासाठी काँग्रेसने श्रीरामपूर नगर परिषद समोर निदर्शने करून आंदोलन केले. यावेळी माजी नगराध्यक्ष करण ससाणे बोलताना म्हणाले की नेवासा ते संगमनेर श्रीरामपूर शहरातून जाणाऱ्या रस्त्यामध्ये मोठमोठी खड्डी पडली असून यामुळे अनेकांचे अपघात होते. या गोष्टीकडे लोकप्रतिनिधी दुर्लक्ष करीत आहे. पुढील 3 दिवसात जर खड्डे बुजले नाही तर यापेक्षा तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडण्यात येणार असल्याचा इशारा यावेळी आंदोलकांनी दिलाय. यावेळी काँग्रेसच्या ससाणे गटाने काँग्रेसच्याच आमदाराच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत नगर परिषद समोर आंदोलन केलंय. Star 1 Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी रवींद्र आसने, श्रीरामपूर.
नागपूर शहरातील अत्यंत महत्त्वाचा असा नेवासा संगमनेर रस्ता आहे की ज्याला आपल्या शहरातील प्रत्येक नागरिकाला त्या रोडला रेल्वे स्टेशनला जायचं असेल, बाजारपेठेत जायचं असेल किंवा बस स्टँडला जायचं असेल किंवा ग्रामीण भागातून सुद्धा येणाऱ्या प्रत्येक माणसाला दिवसातून 2-3 वेळेस त्या रोडला जावं लागतं. त्याची परिस्थिती अत्यंत दयनीय आहे. छोटे छोटे एवढे खड्डे पडलेले आहेत की जर तुम्ही उद्या मोठ्या गाडीत तुम्हाला जाणवणार नाही, पण छोट्या गाडीत ज्यावेळेस सर्वसामान्य नागरिक फिरतो त्याला इतका त्रास होतो आहे. अनेक आपल्या माता भगिनी त्या ठिकाणी त्यांचा ॲक्सिडेंट झालेला आहे, अनेक ज्येष्ठ नागरिक पडलेले आणि अनेक युवकांचासुद्धा ॲक्सिडेंट झालेला आहे. त्याच्यामुळं हा अत्यंत महत्त्वाचा विषय आम्ही आज या ठिकाणी आंदोलनाच्या माध्यमातून मांडलेला आहे. आम्ही प्रशासनाला या ठिकाणी आव्हान पण केलेलं आहे आणि चेतावणी पण दिली की 8 दिवसामध्ये हा रस्ता दुरुस्त झाला पाहिजे, अन्यथा याहीपेक्षा तीव्र स्वरूपाचं आंदोलन आम्ही भविष्यकाळात करू.
श्रीरामपूर नगरपालिकेमध्ये 3 वर्षापासून प्रशासक आहे, त्यामुळं ही नगरपालिका अधिकाऱ्यांच्या हातात गेलेली आहे. प्रशासक या ठिकाणी बसतात, लोकप्रतिनिधी कोणी नाही आहे. आणि ज्या लोकप्रतिनिधींकडून अपेक्षा होती की हे जरा थोडंसं लक्ष देतील, कारण असं वाटलं होतं की श्रीरामपूरमध्ये आता एकच लोकप्रतिनिधी शिल्लक आहे, ते लक्ष देतील, परंतु त्यांनीही त्या ठिकाणी काही लक्ष न दिल्यामुळं आज श्रीरामपूरची एकदम बकाल अवस्था झाली आणि रस्त्याची अवस्था तर इतकी वाईट झाली आहे की रस्ते न पाहण्यासारखे आहेत. 50 लाखाच्या कार्निवल गाडीमध्ये फिरल्यावरती रस्ते कसे झालेत हे जाणवणार नाहीत. ज्यावेळेस खरं खरं दोन चाकी गाडीवरती बसून त्यावेळेस फिरतील, त्यावेळेस त्यांना ज्यावेळेस आदळतील त्यावेळेस कळेल की रस्त्यांची अवस्था कशी झालेली आहे. आज या प्रशासनाला जाग आणण्यासाठी आम्हाला या ठिकाणी आंदोलन करावं लागलेलं आहे. आणि जर या ठिकाणी जर प्रशासनाला जर लवकरात लवकर रस्ते नाही केले तर आम्ही मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आंदोलन करू.